नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. ते एक मीम फिरतं बघा, ये दर्द का है खतम नहीं होता रे, फार ठिकाणी फार वेळा ते दिसतं. त्या पद्धतीनं आता विरोधकांच्या बाबतीत असं म्हणायची वेळ आली की ये सरदर्द का है खतम नहीं होता रे, S I R special intensive revision. बिहारमध्ये सगळ्या मतदार याद्यांचं सखोल पुनर्परीक्षण करणं चालू आहे आणि ही सगळी प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे. काहीच कारण नसताना आरडाओरडा धिंगाणा करत, रस्त्यावरती उतरत, बोंब करत, मोदी वोट चोर नावानं हे सगळे विरोधक ज्यांनी बोंब केली, सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा याचिका गेल्याच्या नंतर कालचा जो फटका बसलेला आहे विरोधी पक्षांना, विरोधी पक्षांनी यासाठी म्हणतो सगळ्याच पक्षांना बसलेला आहे, पण भाजपनी किंवा एन डी एतल्या पक्षांनी अधिकृतरित्या तशा तक्रारी केल्या नाहीत म्हणून त्यांच्यावरती तो विषय येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने राजकीय पक्षांना असं विचारलेलं आहे की हे सगळं एस I आरचं जे काम चालू आहे ते B L O block level officer आणि B L A block level agent हे बी एल ए ह्या राजकीय पक्षांचे असतात आणि त्यांची नोंदणीकृत झालेली संख्या म्हणजे जे मागच्या वेळेस होते एक लाखापेक्षा जास्त आहे. म्हणजे संपूर्ण बिहारमध्ये प्रत्येक बूथप्रमाणे विचार केला तर एक लाखाच्या जवळपास विविध पक्षांचे बी एल ए आहेत. आता जो प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने उत्तर विचारलेला आहे की या याद्यांचं सखोल पुनर्परीक्षणाचं काम चालू आहे, याद्यांची साफसफाई चालू आहे, तुम्ही स्वतः किती तक्रारी केल्या आणि मुख्य म्हणजे तुम्ही यांच्यासाठी केलं काय हे शपथपत्रासकट सादर करा. हा जो सगळ्यात मोठा त्याच्यावरती झटका आहे ना की नुसतीच बोंब करायची आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही. अडचण कशी असते माहिती आहे का, की जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष कृती करणार नाही. तुम्हाला एक तुम्हाला मी छोटंसं उदाहरण <laughs> सांगतो आमच्या शाळेतलं. त्या परीक्षेमधले गुण तपासल्याच्या नंतर ज्याला सगळ्यात जास्त गुण आहेत गणिताचे त्याला एक बक्षीस जाहीर झाल्याच्या नंतर वापस येताना घरी आमच्या दुसऱ्या एका मित्राच्या लक्षात आलं की अरे आपल्या आपण त्याच्यापेक्षा हुशार होतो ना, असं कसं काय झालं. त्यानं स्वतःचा जेव्हा पेपर बघितला त्याच्यामध्ये त्या गुरुजींनी ती त्याच्या एकूण मार्कांची सगळी बेरीज करत असताना हातचाच घेतला नव्हता. त्यांना जाऊन तक्रार केली की सर हे माझे गुण तुम्ही दाखवले ते चूक आहेत. ते म्हणे काय झालं की बाबा असं असं, मग त्यांनी तपासलं, ते मग हातचा घेतला, त्याचे गुण वाढले आणि मग तो पहिला आला होता. मग दुसऱ्या दिवशी शाळेत प्रार्थनेच्या वेळेस त्याला समोर बोलून ही चूक सांगून त्याचा वेगळा सत्कार हा शाळेला करावा लागला. आता ही प्रक्रिया जी असती प्रत्यक्ष, तो आमचा मित्र वर्ग शिक्षकाकडे गेला, त्यांनी मुख्याध्यापकाकडे प्रकरण अशी अशी चूक झाली, दुसऱ्या दिवशी त्यांनी ती दुरुस्त केली. समजा हे काहीच न करता हा आमचा मित्र बाहेर बोंबलत राहिला असता की शाळेनं माझ्यावर अन्याय केला, शिक्षकांनी माझ्यावर अन्याय केला, मला मुद्दाम असं करतात, त्याच्या पालकांनी बोंब करायची की आमच्या मुलाचं तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या नुकसान केलं, मानसिकदृष्ट्या त्रास दिला, की ह्याला अर्थ काय?
कुठल्याही व्यवस्थेमध्ये तुम्ही जाता तेव्हा त्याची एक प्रक्रिया असते. जर तुमचं म्हणणं आहे की इतके मतदार गेलेले आहेत, हे मतदार मृत दाखवलेत पण प्रत्यक्षात जिवंत आहे, असे दहा माणसं उभे करायचे, ज्या वॉर्डातले आहेत त्या वॉर्डामध्ये जायचं. हेच सर्वोच्च न्यायालयाने विचारले. ज्या ज्या ठिकाणची ही तक्रार आहे त्या ठिकाणी त्या माणसांची तक्रार घेऊन तुमचा B L A block level agent ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाने याच्या बाबतीमध्ये काय केलं, आणि हे न करता तुम्ही जर केवळ बोंब करणार असाल तर कसं काय व्हावं? बरं, ह्या याद्यांमध्ये चुका आहेत का? तर आहेत ना, आधीपासून आहेत. कितीतरी उदाहरणं अगदी माझ्या आजूबाजूची मी सांगू शकतो अशी. माझे मोठे काका जेव्हा त्यांचं निधन झालं ते पुण्याला होते आणि त्यांचं नाव कितीतरी दिवस तिथल्या यादीमध्ये येत होतं. माझे सासरे, त्यांचं निधन झालं, आम्ही सगळे एकाच गल्लीमध्ये राहणार आहे. आत्ता जेव्हा इपिक नंबर आलेला आहे आणि उदाहरणार्थ आमचे तीन नावं मी परभणीवरून छत्रपती संभाजीनगरला शहानूर मियाँ दर्गा चौकात जिथं आमचं बूथ आहे त्या ठिकाणी शिफ्ट केली. आता ते इपिक नंबर प्रमाणे काय झालं, ऑनलाईन शिफ्ट केल्यामुळे तिथल्या यादीमध्ये ते नाव नंतर नाही आलं. जुन्या व्यवस्थेमध्ये काय व्हायचं, तिकडे नाव असायचं, इकडे नाव असायचं, जे मृत्यू झालं त्याच्यावरती कोणी सांगायचं नाही, ते नावं तशीच राहायची. हे काही कोणी पर्पजफुली केले असं नाही, निवडणूक अधिकारी काही करू शकत नाही कारण त्यांच्याकडे वेगळं मनुष्यबळ नाही. पण जे एस I आरची जी सोय कायद्यानं करून दिली, दर पंचवीस वर्ष नंतर ह्याचं पुनर्परीक्षण करावं असं जे सांगितलेलं आहे, त्याचा एक आता उपयोग असा होतो आहे की त्यामधून ज्यांना इपिक नंबर आधी दिले गेले होते, एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला इलेक्शन कार्ड दिले गेले होते, त्याच्यावरती नंबर दिला गेलेला आहे. आणि त्याचा एक सगळ्यात मोठा फायदा असा झाला की तो नंबर तसा तो कायम राहिला नंतर, म्हणून इपिक नंबरवरती जे चालू आहे ते हे काही समजून न घेता ज्या पद्धतीनं विरोधक आरडाओरडा करतात. अजून एक महत्वाचा मुद्दा की हे जे काही वोट चोरी वोट चोरी वोट चोरी लावलेलं आहे, ज्या ज्या माणसांना त्यांनी पकडलं त्या माणसांनी लगेच त्याला पत्रकारांनी जेव्हा गाठलं आणि त्यांची नावं शोधून दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली. अशी दोन उदाहरणं बिहारमधली, ती बऱ्याच ठिकाणी फिरतायत, मी तुम्हाला परत सांगत नाही. सज्जन कुमार का काहीतरी एक नाव आहे आणि त्या रंजू देवी, अशा दोन नावं प्रत्यक्ष राहुल गांधीच्या समोर त्यांनी सांगितलं आमची नावं कशी नाहीत, आम्हारे नाम कट गए. आणि नंतर जेव्हा प्रत्यक्ष त्यांची नावं सांगितली तेव्हा त्यांनी हो नाही नाही दुसऱ्या यादीमध्ये होतं, आम्ही बघितलेलं नव्हतं. हा जो खोटारडेपणा राजरोसपणे राहुल गांधी सारखे जबाबदार विरोधी पक्ष नेते करतायत, आता त्यांच्यावरती जेव्हा ह्या संदर्भातल्या सगळे खटले दाखल होतील, डिफेमेशनच्या केस म्हणा किंवा कायद्याची सगळी त्यांनी उद्यापर्यंतची, आज शनिवार आहे, उद्यापर्यंतची त्यांना मुदत दिलेली सात दिवसाची निवडणूक आयोगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने पण याची दखल घेतलेली. अडचण काय माहिती का, सरकार नावाची जी काय व्यवस्था आहे ती आभाळातून पडलेली नाहीये.
लोकशाहीमध्ये सरकार हे आपणच निवडून दिलेलं असतं. त्याच्यामुळे जेव्हा सरकार नावाची यंत्रणा भ्रष्ट होते, सरकार नावाची यंत्रणा कुजते, सरकार नावाची यंत्रणा काम करत नाही, ह्या सगळ्याला ते फक्त जबाबदार नसतात, आपण जबाबदार असतो. जसं लोकशाहीचा सगळ्यात मोठं जे बलस्थान लोकशाहीचं जे माणसं आहेत, मनुष्याच्या हातामध्ये अधिकार आहे, तीच कमतरता अशी आहे की जर काही चुकलं तर त्याला तुम्ही जबाबदार आहात. दुसऱ्या व्यवस्थेमध्ये राजेशाही ह्याच्यामध्ये तुम्हाला असं म्हणता येत होतं हुकुमशाहीमध्ये किंवा लोकातून निवडून न गेलेलं सरकार जिथं आहे तेव्हा त्याच्या नावानं खापट फोडून भांडता येत होतं, रडता येत होतं, बोंबलता येत होतं, शिव्या देता येत होते. लोकशाही अशी विचित्र गोष्ट आहे की जसं लोकांच्या हातामध्ये अधिकार आहे, दुसरी गोष्ट लोकांनी अशा पद्धतीनं जर कायमस्वरूपी बोंब केली तर त्याला कोण जबाबदार आहे? आपलेच आहेत ते सगळे. सरकारमध्ये बसलेले लोक कुठून कोसळलेत का आभाळातून कोसळलेत? हे सगळे जे बी एल ओ आहेत, ब्लॉक लेव्हल ऑफिसर, विरोधी पक्षांना, राहुल गांधींना, त्यांचं समर्थन करणाऱ्या पंटरांना, लिब्रांडोंना हे कळणं की हे सगळे जे बी एल ओ आहेत तो कितीतरी वर्षांपासून सरकारी व्यवस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत. त्यांची काही नेमणूक गेल्या अकरा वर्षामध्ये भाजप सरकारने केलेली असं नाहीये, वेगवेगळ्या काळात झालेली नेमणूक आहे ती. ज्याची पंचवीस वर्ष सर्व्हिस झालेली, आत्ताची गोष्ट वीस वर्ष सर्व्हिस झालेली किंवा अगदी बारा वर्ष सर्व्हिस झालेली, ही सगळी माणसं तर त्या जुन्या काळामध्ये नेमल्या गेलेली होती ना. आज ते बी एल ओ म्हणून काम करायला तुम्ही त्याच्यावरती काय म्हणून आक्षेप घ्यायला लागलात, काय म्हणून अविश्वास दाखवायला लागलात? आणि हे करण्यामध्ये तुम्ही कोणावरती अविश्वास दाखवायला लागलात? तुमचेच एक हिस्सा असलेले आणि मागच्या सरकारच्या काळामध्ये नेमल्या गेलेले असे बहुतांश लोकांवरती तुम्ही अविश्वास दाखवायला लागलात. त्या म्हणजे निवडणूक आयोगावरती अविश्वास, त्याच्या नावानं शिव्या, कोर्टानं निर्णय दिला कोर्टाच्या नावानं बोंब मारायची, ईडी, म्हणजे संस्थात्मक पातळीवरती जेव्हा तुम्ही विरोध करता ह्याची सगळ्यात मोठी अडचण ही होऊन बसती की तुम्हाला हे कळत नाही की तुम्ही स्वतःला शिव्या द्यायला लागले. आता तर जे ही सगळं विरोधी पक्षांचा धिंगाणा चालू आहे त्याच्यावरची ही उसंतवाणी. मतदार याद्या दिला किती वेळ विरोधींचा खेळ संपेचिना, केंद्रावर त्या त्या जाऊनी साक्षेप कुणीही आक्षेप नोंदवेना, कृतीहीन फक्त वाचाळता दिसे म्हणूनच फसे डाव सारे, हरण्याची यांना खात्री वाटे पक्की यादीमध्ये नक्की घोळ म्हणे, नाचता येईना वाकडे अंगण संपले वंगण गाडीतले, रेटेना पुढती राजकीय गाडा फुकाच शिंतोडा आरोपाचा, कांत हरण्याची चढते का झिंग आपलेच बिंग दावी ऐसे, आपलेच बिंग दावी ऐसे. विरोधकांचं आणि विशेषतः राहुल गांधीचं तर असं होऊन बसलेलं आहे की आपण भाजपचे कसे स्टार प्रचारक आहोत हेच ते सिद्ध करत चाललेले आहेत. अरे तुम्ही ज्यांची नावं हुकली आहेत, ज्यांचे पत्ते हुकलेले आहेत, जे मृत आहेत तुम्ही म्हणता पण तरी त्यांचं नाव आहे, किंवा उलट जे जिवंत आहे पण मृत म्हणून त्याचं नाव, हे सगळं तुम्ही निदर्शनास आणून द्या ना. अजून सुद्धा दहा दिवस वेळ आहे ना, आठ दिवस. आज तेवीस तारीख आहे, हा Video तुमच्या समोर येतोय तेव्हा उद्यापासून एकतीस तारखेपर्यंतचा वेळ आहे.
तुम्ही जी जी काही तुमची ह्याच्यावरची जी आक्षेपाची जे सगळे तुमचे मुद्दे असतील, जी जी काही तुमची सगळी तक्रार असेल, ती सगळी तुम्ही निवडणूक आयोगाकडे त्या ब्लॉक लेवल त्या ठिकाणी ऑफिसर जो बसलेला त्याकडे आजही देऊ शकता ना. पण तसं न करता ज्या पद्धतीनं म्हणजे बेभान होऊन, म्हणजे कुठलंही भान राहिलेलं नाही, जसं चौकीदार चोर है चौकीदार चोर है बोंब केली आणि प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये लेखी स्वरूपात माफी मागावी लागली, नंतर ते सगळं बंद झालं. आज त्याच पद्धतीनं जर कोणी ह्या मुद्द्यावरती भाजपवाले उठून प्रत्यक्ष न्यायालयामध्ये गेले की हे अशा कसा प्रचार करायला लागलेत, ह्याच्यामध्ये जसं मोदींची बदनामी आहे तशी ते व्यवस्थेची बदनामी आहे ना. आणि जर मग ह्यांनी तेव्हा लेखी स्वरूपामध्ये माफी मागावं लागेल तर काय करतील मग? म्हणून आम्ही म्हणतो आहोत की हे सगळं बाजूला ठेवून अजूनही बोंबा मारण्यापेक्षा प्रत्यक्ष तुमचे जे मतदार तुम्हाला वाटतात तुमचे त्यांचे नाव आहेत की नाही तपासाने, एवढं तर काम तुमचा बी एल ए करू शकतो ना. आणि म्हणून म्हणलं की नोंदणीकृत केलेले किंवा मागच्या निवडणुकीच्या काळात हजर असलेल्याची संख्या एक लाखपेक्षा जास्त आहे. एवढं जर प्रत्यक्ष मॅन पॉवर ह्या सगळ्या पक्षांकडे मिळून आहे तर त्यांनी मदत करावी सरकारला. सरकार नावाची काही वेगळी गोष्ट नाहीये. त्याच्यामुळे हे शांतपणे समजून घ्या. पण हा जो सरदर्द आहे हे काही यांचा संपायला तयार नाही. म्हणून जेव्हा आयोगाने सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला फटके दिले आणि आता हे सर्द पडलेले आहे, बघू याच्यातून तरी काही शहाणपण शिकतात की नाही आणि येत्या सात आठ दिवसामध्ये जे सगळे आक्षेप नोंदवतात की नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.